नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. जे डिप्रेशन मध्य प्रदेश उत्तर प्रदेशच्या दरम्यान तयार झालं ते आता जरी राजस्थान गुजरातच्या पुढे निघून गेलं असलं तरी पुन्हा एकदा पश्चिम बंगालच्या दरम्यान नव्याने सिस्टम तयार होते आहे. बंगालच्या उपसागरात हालचाली तयार होत आहेत आणि केरळच्या आजूबाजूनेही अरबी समुद्रात वातावरण बदलत आहे. एकूणच हवामानात काय नवीन एखादी प्रणाली तयार होते का यावर आपलं पुढील हवामान अवलंबून आहे. सध्या आपण असं बघतो आहोत की भारतामध्ये जे कमी दाबाचं क्षे क्षेत्र किंवा डिप्रेशन तयार झालं होतं ते राजस्थान गुजरातच्याही पुढे निघून गेलं आहे आणि त्याचा आता प्रभाव संपला आहे. मात्र एक क्षेत्र सध्या या भागावर आहे आणि याचा प्रभाव थोडा पूर्व भारतात आहे. एक क्षेत्र ही दक्षिणेला बंगालच्या उपसागरात तयार होत आहे, ज्याचा दक्षिण भारतावर परिणाम होणार आहे आणि त्यामुळे पावसाळी परिस्थिती पुन्हा भारतात निर्माण होईल. परंतु सध्या भारतातील पावसाळी परिस्थिती बऱ्यापैकी अनेक राज्यांमधली कमी झाली आहे. आपण या ठिकाणी बघतो की अतिशय मोठा प्रवास करून हे डिप्रेशन राजस्थानच्या शेवटच्या टोकाला पोहोचलं आहे. अशा प्रकारचं एखादं डिप्रेशन तयार होणं आणि एवढा मोठा प्रवास देशात करणं आवश्यक आहे, कारण त्यामुळे अनेक भागामध्ये पाऊस होतो. हवामान ही सतत बदलणारी गोष्ट आहे आणि त्या संदर्भात आपण नेहमी सांगत आलो आहोत. पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण आज वाढणं अपेक्षित आहे. स्कायमेटचा हा वीस तारखेचा अंदाज आहे. एकवीस तारखेला स्कायमेटने वातावरण बदलले दाखवलंय. संपूर्ण महाराष्ट्र, यामध्ये मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण असून इतरत्रही स्थानिक वातावरणाची शक्यता वाढते आहे. बावीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण आहे. शिवाय या भागात म्हणजे मराठवाड्यात देखील मोठे पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणातही मोठ्या पावसांची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण देखील निर्माण होईल. आपण या ठिकाणी बघतो की मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र तेवीस तारखेला असणं अपेक्षित आहे. चोवीस तारखेला देखील कोकण, विदर्भ असं महा पावसाचं वातावरण आहेच, परंतु इतरत्र महाराष्ट्रात स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती आहे. पंचवीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, कोकण मोठं पावसाळी क्षेत्र राहील. इतरत्रही पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात देखील स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र ओरिसा, छत्तीसगड असं तयार होणार आहे पंचवीस सव्वीस तारखेला.
आणि त्याचा परिणाम विदर्भात, मराठवाड्यात होण्याची शक्यता आहे. कोकणातही अरबी समुद्रातून वारे खेचले गेल्यामुळे मोठं पावसाळी क्षेत्र वाढणार आहे आणि एकूणच महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती सव्वीसलाही असेल. सत्तावीस तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला हे क्षेत्र मध्य प्रदेशकडे सरकून गेल्यामुळे तसा महाराष्ट्रातील त्याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. तरी देखील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण अशी पावसाळी स्थिती आहे. इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. एकोणतीस तारखेला पुन्हा एकदा पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होत असलं तरी विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. नवीन सिस्टम जोपर्यंत बंगालच्या उपसागरात तयार होत नाही किंवा अरबी समुद्रात तयार होत नाही तोपर्यंत थोडी दक्षिण भारत आणि महाराष्ट्रातही उघडीप राहण्याची शक्यता आहे. आज कोकणात पावसाची शक्यता आहे, इतरत्र उघडीप राहण्याचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. उद्या थोडं पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने मराठवाडा, विदर्भ, कोकण असं जोरदार पावसाळी परिस्थिती बावीस तारखेला दाखवली आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण अशी पावसाळी परिस्थिती तेवीस तारखेलाही दाखवण्यात आली आहे. आपण या ठिकाणी बघतो की पूर्व विदर्भ आणि कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा अशा प्रकारचं एक वातावरण चोवीस तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होतंय आणि याचा प्रभाव महाराष्ट्राच्या बहुतांश भागात स्थानिक वातावरणासाठी होईल. परंतु या दिशेने अरबी समुद्रातून खेचले गेलेल्या वाऱ्यांमुळे संपूर्ण पश्चिम किनारपट्टीला कोकणासहित मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. विदर्भातही आणि मराठवाड्यातही जोरदार पाऊस असेल. सव्वीस तारखेला देखील पावसाचा जोर असणार आहे. मराठवाड्यात पाऊस असेल, विदर्भात पाऊस असेल, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस असेल, दक्षिण कोकणात पाऊस असेल, इतरत्रही स्थानिक वातावरण असेल. या कमी दाबाचा प्रभाव विदर्भात होण्याचा अंदाज जी एफ एसने कायम ठेवला आहे. महाराष्ट्राच्या इतरही भागात पावसाची शक्यता आहे. कालच्या तुलनेत आज अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच जवळून हे जात असल्यामुळे विदर्भात, मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्रात याचा प्रभाव राहील असा अंदाज आहे. गुजरातवर याचा मोठा प्रभाव राहील. त्यामुळे जसंही हे क्षेत्र पुढे निघून जाईल तशी एक उघडपीची परिस्थिती निर्माण होईल. परंतु आपण जे इतर मॉडेल बघतो दीर्घावधीचे, त्यामध्ये पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्यामुळे पुन्हा नवीन सिस्टम्स तयार होऊन पाऊस येईल असं दिसते, पण थोडा पावसाचा गॅप तयार होईल. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आज पूर्व विदर्भात थोडा पावसाचं वातावरण आहे, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं वातावरण आहे.
दक्षिण कोकणातही पावसाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. एकवीस तारखेला पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळ्यातून वाढणार आहे. बावीस तारखेला मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण असणार आहे. जोरदार ते अतिजोरदार पाऊस या भागात होईल. तेवीस तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पाऊस असणार आहे. संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण आहे. जरी पश्चिम महाराष्ट्रात इथे पाऊस कमी दाखवला जात असला तरी स्थानिक वातावरणाचा प्रभाव तयार होतो. चोवीस तारखेला देखील एका कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पूर्व मराठवाडा, विदर्भ असं जोरदार पावसाचं वातावरण राहील. कोकणातही पावसाचं वातावरण राहील. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहणार आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे पूर्व विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला पंचवीस तारखेला बघायला मिळेल E C M W F मॉडेलनुसार, आणि कोकणातही पावसात जोर राहील. सव्वीस तारखेला विदर्भावर याचा परिणाम होईल या कमी दाबाच्या क्षेत्राचा. मराठवाड्याच्या पूर्व भागात याचा परिणाम असेल. कोकणातही पाऊस जोरदार राहील. सत्तावीस तारखेला संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस नंतर मात्र उघडपीकची परिस्थिती निर्माण होते आहे. परंतु मी यापूर्वी सांगितलंय की एखादी सिस्टम नव्याने कमी दाब किंवा डिप्रेशन बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि मग त्याचा परिणाम पुन्हा आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे थोडा छोटा खंड म्हणा किंवा हलकी उघडीप एक चार पाच दिवस असू शकते. आपण या मॉडेलच्या माध्यमातून एकत्रित अंदाज बघत असतो. पश्चिम महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, पूर्व विदर्भ आणि कोकणात जोरदार ते अतिजोरदार पाऊस, उर्वरित महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस असाच अंदाज अजून कायम आहे. आज दुपारनंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या काही भागात, दक्षिण कोकणात पावसाची शक्यता आहे. आज थोडं उशिरा अहिल्यानगर, बीड, दक्षिण, धाराशिव, लातूर आणि सोलापूर विभागात पावसाची शक्यता आहे. उद्या सकाळीच पूर्व विदर्भात जोरदार पाऊस राहील. उद्यापासून पूर्व विदर्भातील चारही पाचही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचं वातावरण वाढणार आहे. शिवाय अहिल्यानगर दक्षिण, बीड दक्षिण, पुणे पूर्व, सातारा पूर्व, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे.
एकवीस तारखेला अहिल्यानगर, पूर्व बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात जोरदार ते अतिजोरदार मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. त्याच दरम्यान पूर्व विदर्भातही पाऊस होईल. पूर्व विदर्भात सातत्याने पावसाचं प्रमाण वाढताना दिसतंय. बावीस तारखेला सकाळी.